नमस्कार भावांनो, सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे दाद्या. दोन हजार सव्वीस हे दाद्या रेल्वेमध्ये नोकरी लागण्याचं वर्ष आहे दाद्यांनो. हे कशासाठी का सगळी माहिती सांगतोय दाद्यांनो, पहिल्यांदा जरा नीट वाचा. railway दोन हजार सोळा कॅलेंडर आलं भावांनो. कॅलेंडर दाद्या, कॅलेंडर तर बदलत असते दाद्या, पण रेल्वेचं कॅलेंडर येते ना, म्हणजे याचा अर्थ आपण दोन हजार सव्वीसला नोकरीला लागणार आहे. त्यासाठी मनापासून कष्ट करावं लागतंय बाबा. ओके, दोन हजार सव्वीसमध्ये रेल्वेत नोकरी लागणार म्हणजे लागणार दाद्या, शंभर टक्के लागणार आहे दाद्या. हा आत्ता सुट्टी नाही भावांनो, संपूर्ण माहिती सांगतोय दाद्यांनो. ज्याने कुणी अभ्यास बंद केला असेल दाद्या, बंद करू नको, हाही तसा चालू ठेव. का तर railway दोन हजार सव्वीसचं कॅलेंडर आहे, एस एस सीचं कॅलेंडर आहे, एक्झाम भरपूर आहे, आपल्यात कुठं तर अभ्यास कमी आहे दादा. ठीक आहे भाऊ, सगळी माहिती सांगायच्या अगोदर एक मिनिट टाइम घेतोय दादा. दुसरी महत्त्वाची गोष्ट दादा काय आहे बघा, अजून कोणी आपली धिंगाणा बॅच घेतली नसेल लवकरात लवकर धिंगाणा बॅच घ्या. प्ले स्टोअरवरनं Gaikwad academy app install करा किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मी दिलेलं आहे तिथं टेलिग्राम चॅनल जॉईन करा भावांनो. या बॅचमध्ये गणित, बुद्धिमत्ता, जी के, मराठी सगळे विषय, तू कोणतीही एक्झाम कर, policebharti, तलाठी, वन विभाग, S S G D, railway, तुला जे करायचं ते कर. लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग बॅच आहे दाद्या, सहा महिने व्हॅलिडिटी, किती पण वेळा बघ भावा. महत्त्वाची गोष्ट दाद्या, ज्याला ही बॅच पाहिजे त्यांनी हा नंबर आहे माझा सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस, नंबर दिसत असेल तुम्हाला सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस, या नंबर चारशे नव्याण्णव रुपये पाठवा आणि स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला पाठवा. त्याच्यानंतर दाद्या महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे एस एस सी जी डीचं पुस्तक आणि रेल्वेचं पुस्तक दोन्ही पुस्तक आहेत. ज्याला कुणाला पाहिजे दाद्या, ओके, ज्याला कुणाला हे पुस्तक पाहिजे त्यांनी काय करायचं आहे, हा नंबर आहे आपला सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस दादा. ओके, या नंबरला ज्याला एस एस सी जी डीचं पुस्तक आहे त्यांनी चारशे पन्नास रुपये पाठवा, ज्याला रेल्वेचं पाहिजे त्यांनी चारशे रुपये पाठवा. ओके, त्याच्यानंतर दाद्या तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि मोबाईल नंबर मला व्हॉट्सअपला पाठवा दादा. ओके, जर दोन्ही पुस्तकं ज्यांना घ्यायचे आहेत त्यांनी आठशे रुपये माझ्या नंबरला पाठवा. त्याच्यानंतर दादा बघा, आपला करंट अफेअरचा कोर्स आहे दादा, एवढंच करंट अफेअर नीट करायचं आहे. इतिहास, भूगोल, राज्यघटना, गणित, बुद्धिमत्ता त्याचा पण पी डी एफचा कोर्स आहे दादा. तुम्ही ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही करंट अफेअरचा कोर्स घ्या, पी डी एफचा कोर्स घ्या, सगळे कोर्स घ्या, काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही, एवढंच नीट करायचं आहे. आता मेन मुद्द्यात हात घालतोय दादा, तुम्हाला हे सगळं कॅलेंडर दाखवतोय, पहिल्यांदा व्यवस्थित जरा नीट लक्ष द्या.
चल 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 या लवकर दाद्या, टाइम नको लाव, टाइम नको लावू ब्रो. चल रे किळू, देऊ दही, देऊ दही दही. हां आलं, हां सगळ्यांना दिसायला लागलं. ओके भाऊ, पहिली गोष्ट दाद्या, रेल्वेचं कॅलेंडर म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे दाद्या, हे तुम्हाला पण माहिती आहे दाद्या. आता याच्यामध्ये बघा काय दिलेलं आहे दाद्या, न्यू दिल्ली पाच बारा दोन हजार पंचवीस, ठीक आहे. Annual calendar for R R B recruitment of the year दोन हजार सव्वीस कॅलेंडर दिलेलं आहे. त्याच्यामध्ये काय सांगितले एकदा चेक करा. हो का, जानेवारी मार्च असिस्टंट लोको पायलट तीस सात दोन हजार सव्वीस, डिसेंबर दोन हजार पंचवीस दाद्या. त्याच्यानंतर एप्रिल जून टेक्निशियन दाद्या, ओके दाद्या, म्हणजे कधी येणार आहे दाद्या, डिसेंबर दोन हजार पंचवीसला ऑलरेडी दाद्या ही असिस्टंट लोको पायलटची वॅकन्सी आली दोन हजार पंचवीसला. नंतर ग्रुप डीची आत्ता बावीस हजारची वॅकन्सी आलेली आहे दाद्या. त्याच्यानंतर काय दादा, एप्रिल जूनमध्ये टेक्निशियन आणि सेक्शन कंट्रोल दाद्या, सेक्शन कंट्रोलची वॅकन्सी त्याने ॲड केलेली आहे दाद्या, नादखुळा पोस्ट आहे. हा ही जानेवारी दोन हजार सव्वीस, ही फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, डिसेंबरपासून वॅकन्सी चालू आहे. इथं लोक लग्नाचे आनंद घ्यायला लागले, इथं आपल्या नुसतं वॅकन्सीमध्ये आनंद घेतोय दाद्या. का तर हीच ह्याच्यामध्ये जर एकदा नोकरी लागला ना सुट्टीच नाही हो दाद्या परत. त्याच्यानंतर बघा ज्युनियर इंजिनियर कधी येणार आहे दाद्या, मे जून दोन हजार सव्वीस दाद्या. त्याच्यानंतर दाद्या हा हिथं पोरं तुंबलेले असते ती बघा, हा हे पॅरामेडिकल ते झालं. एन टी पी सी दिसते तुम्हाला, एन टी पी सीच्या व्हॅकन्सी जून दोन हजार सव्वीस, ठीक आहे. किती दिवस राहिले, सहा महिने. हा पण जरा सहा महिने जर नीट अभ्यास केला ना दाद्या, इस्तू लावून कार्यक्रम होणार, इस्तू लावून दाद्या. ग्रुप डीच्या वॅकन्सी नवीन बावीस हजार आहे. डॉक्युमेंट वगैरे मी सगळं सांगितले तर ऑलरेडी, मागचा व्हिडिओ ग्रुप डीचा नीट बघा आणि व्यवस्थित अभ्यासाला चालू करा दादा. जी कोण पोरगा दाद्या थोडा डिमोटिवेट झाला असेल ना दाद्या, थोडं मोटिवेट हो. आपल्याला मोटिवेट होण्यासाठी फक्त रेल्वेचं कॅलेंडर पाहिजे. हा आपल्या नशिबात दाद्या आयटम नाही दाद्या, तिनं आयटमला नुसतं हॅलो म्हणले ना आपण खुश केलं. रेल्वेनं नुसतं एक बाबा नोटिफिकेशन टाकलं ना, आपल्या चेहऱ्यावर स्माईल नव्ह जिंदगीची स्माईल येते दाद्या. ही ताकद आहे रेल्वेमध्ये. आणि एकदा जर रेल्वेत नोकरीला लागला ना भावांनो, ज्या ज्या लोकांनी तुम्हाला नावं ठेवलेत ना दाद्या, घरासमोर असे हलगे वाजवायचे हलगे, आणि त्यांना किलोभर बटणं असं तोंडात घालायचे, तोंडात हा खा सुक्क खा म्हणायचं सुक्क, एवढी ताकद आहे रेल्वेमध्ये दाद्या. हा शेवटी दोन हजार पंचवीसमध्ये दाद्या लय त्रास झाला. दोन हजार पंचवीसमध्ये ज्या ज्या लोकांनी आपल्याला त्रास दिलाय ना त्या लोकांना दोन हजार सव्वीसमध्ये हिसका दाखवायचा आहे भावांनो. आणि दोन हजार सव्वीस हे वर्ष आपलंच असणार आहे दाद्या, का तर प्रत्येक लोकांचा हिशोब दोन हजार सव्वीसमध्ये करायचा आहे आणि तो हिशोब म्हणजे रेल्वेमध्ये नोकरी दाद्या. त्यामुळे तयारीला लागा. आणि जर आत्तापासून तयारी नीट केली ना दाद्या, तयारी ऑलरेडी आहे, काही गोष्टी आपल्या कमी असतील, बरोबर आहे, काही गोष्टी कमी येते, मी नाही म्हणत ना दाद्या, ह्याच्यासाठी आपल्याला टाईम आहे.
फक्त डिमोटिवेट होऊ नका, माघारी घेऊ नका की सर माझं ह्याच्यामध्ये सिलेक्शन नाही झालं, मला थोडं टेन्शन यायला लागलं आहे, घरच्यांचा प्रॉब्लेम आहे. हो बाबा, प्रॉब्लेम कुणाला नाहीत या जगात. ज्याला प्रॉब्लेम आहे ना दाद्या तो माणूस सगळ्यात जास्त सुखी. ज्याला काय प्रॉब्लेमच नाहीत ना दाद्या तो माणूस जिंदगीत काय करू शकत नाही. आणि हे रिअल. आणि आत्तापासून सांगतोय दाद्या, तयारीला लागा. शेवटी आई वडील आपल्या अपेक्षावर जगायला लागले ती, माझं पोरगं आज लागेल, माझी पोरगी उद्या नोकरीला लागेल, माझ्या पोरीच्या अंगावर गुलाल उधळणार. गुलाल तर आईबापाच्या अंगावर शंभर टक्के उधळणार आहे दाद्या, त्याच्यामध्ये दुमत नाही. फक्त थोडा टाइम ठेवा, ही लक्षात ठेवायचं दाद्या. प्रत्येक मुला मुलीने सांगतो की राडी लफडी सगळं बंद करा हो. काय असते हे राडी लफडी? खरं तुम्हाला मजा आहे दाद्या, आपल्या समोर आईवडिलाच्या अंगावर आहे ना गुलाल उधळायला लागलाय, बाप असा रडायला लागलाय दाद्या, आई रडायला लागले दाद्या. आणि आईनं म्हणले माझ्या लेकानं करून दाखवलं काय, अख्ख्या गावाला दाखवून दिलं, अख्ख्या गावानं माझ्या लेकाला नावं ठेवली, पण ह्याच लेकानं अख्ख्या गावासमोर आहे ना आमच्या अंगावर गुलाल उधळला. हे वाक्य जेव्हा आईवडिलाच्या तोंडात येतं ना दाद्या, तो पोरगा दाद्या खरंच नशीबवान आहे आणि त्याच्यासाठी कष्ट करावं लागतं. हे हे रिअल आहे. त्यामुळे तुम्ही ठरवायचं दाद्या, तुमच्यासमोर कॅलेंडर आहे, सिलेबस. आता आपण म्हातारं झालो आहे, गणित, बुद्धिमत्ता, जी के ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये केळं काही नाही आणि एकदम सोपा पेपर असतो. तुम्ही ठरवा काय करायचंय. आणि आत्ता पण सांग, तुम्ही दुसरं काही करायचं नाही. गायकवाड सरचं रेल्वेचं पुस्तक, गायकवाड सरचं एस एस जी डीचं पुस्तक, गायकवाड सरची online batch, offline batch, online किंवा ऑफलाईन बॅच, करंट अफेअरचा कोर्स आणि पी डी एफचा कोर्स, एवढं नीट करायचं आहे. बाकी जबाबदारी माझी, ठीक आहे. फक्त तुम्ही तयार लागायचं. आपण गावाकडली माणसं आहे दाद्या, हा आपल्याला फॉर्म भरायला पैसे नसते दाद्या, आपल्याला नावं ठेवणार लय लोक आहे ती. हा का तर म्हणते ती लोक गावात लोक म्हणते ती दोन वर्ष झाला अभ्यास करते, दोन वर्ष अजून ह्याचं काही झालं नाही. हा त्या लोकांना तर दाखवायचं आहे दाद्या, भले दोन वर्ष गायब होतो दाद्या, पण जेव्हा दाद्या सगळ्या गोष्टी दाखवायला चालू झाल्या ना तेव्हा तीच म्हणते दाद्या ह्यानं दोन वर्षात नेमकं काय काय कांड केल्यात. ही वेळ आली पाहिजे आणि त्याच्यासाठी कष्ट केलं पाहिजे बाबा. कष्टाला ऑप्शन नाही, फुकट काहीही भेटत नाही. त्यामुळं आपण मोटिवेशनल राहिलं पाहिजे आणि अभ्यास केला पाहिजे. हे तुम्हाला सांगितलं कॅलेंडर, बाकीचे बॅच पुस्तक व्यवस्थित घ्या. माझा नंबर तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे दादा. हा कुठं जरी नाही भेटला यूट्यूबला तुम्ही कुठलाही व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये माझा नंबर, ठीक आहे दादा. ही माझा नंबर आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. ओके, या नंबरला तुम्ही कधीही कॉल करा. ओके भाऊ, कधीही व्हॉट्सअप करा. आपलं इन्स्टा, टेलिग्राम सगळं आहे दादा. अजून कोणी टेलिग्राम जॉईन केलं नसेल टेलिग्राम पण जॉईन करून ठेवा. ठीक आहे भाऊ, धन्यवाद. फक्त खुश व्हा जरा. हां.